महाराष्ट्रातील मालवाहतूक संघटनांनी ई चलन प्रणालीद्वारे होणाऱ्या दंड वसुली विरोधात आणि इतर मागण्यांसाठी हा संप पुकारलाय. परिवहन विभागानं मागण्यांवरती ठोस उपाययोजना न केल्यानं वाहतूकदारांनी संपाचं हत्यार उपसलंय. पण ह्या संपामुळे एपीएमसी मार्केटवर कुठलाही परिणाम झालेला नाहीये. सर्व वाहतूक सुरळीत असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय.
दादा, संप पुकारला अवजड वाहनांनी, एपीएमसी मार्केटवर काही परिणाम होतो?
या संपाचा एपीएमसी मार्केटवर काही परिणाम नाही. इकडे जेवढा रोज रेग्युलर माल येतो तेवढा आज सुद्धा आलेला आहे. जो नेहमी जेवढा माल येतो, कांदा, बटाटा, लसूण, हा रेग्युलर आलेला आहे आज सुद्धा. त्याच्यामुळे आमच्यावरती काही परिणाम नाही.
यापुढे जर अशी काही घटना घडू शकते?
नाही, आमच्याकडे आमच्या ज्या ज्या गाड्या येतात मार्केटला त्या काही त्याच्यातून सहभागी न झाल्यामुळे आमच्याकडे काही परिणाम नाही.
माल स्टोरेज करून ठेवलेला?
नाही, स्टोरेज मालच नाही आमच्याकडे. जिथून माल येतो ते स्टोरेज असतो, इथं स्टोरेज नसतो.
तरी किती गाड्यांची आवक, किती कसा कांदा बटाटा?
रोजचे कांदे बटाटे येतात, 70-80 गाडी कांदे येतात, पण 40-50 गाडी बटाटे येतात मार्केटात. रोज आवक चालू आहे. 2-3 गाडी लसूण येतो. मार्केट पुरता सध्या भरपूर येतो.
संपाचा काही परिणाम?
नाही, काही इकडे संपाचा काही परिणाम नाही.
तुमचं नाव?